त्यामुळे जे काही हेवे दावे असतील, तिकीट वाटण्यामध्ये कमी जास्त झालं असेल, गेलं असेल, आज तो दिवस निघून गेलाय. आता एकच लक्ष आहे आणि पार्टीनं ठरवलं आहे, नेत्यांच्या निवडणुकीत कमी जास्त केलं असलं तर नेत्यांनी माफ करून दिलं. पण मदन भाऊ, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी गटबाजी करून आपला नगरसेवक किंवा आपला नगराध्यक्ष हरवण्याची परिस्थिती निर्माण केली, त्याला 5 वर्ष मदन भाऊचे दरवाजे बंद, देवेंद्रजीचे दरवाजे बंद, सारे दरवाजे बंद करण्याचा निर्णय पार्टीने घेतला आहे. यवतमाळमध्ये असं काही होणार नाही आहे. पण मी एवढ्या करता आलो आहे, उद्याच्या 12,000, 14,000, 15,000 घरांचे प्रॉपर्टी कार्ड द्यायचे आहे. उद्या या ठिकाणी यवतमाळमध्ये संपूर्ण संकल्प सिमेंट करण्याचा केला आहे आणि त्यामुळं माझी विनंती आपल्या सर्व कार्यकर्त्यांना की अशी परिस्थिती कधीच तयार होणार नाही जी परिस्थिती यवतमाळमध्ये तयार झाली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.